Leave me, baby, don't wanna fall again. This just hurt me. Just think about it, think about it, but you hold me.
Hello guys, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आणि आज आहे नाताळाची सुट्टी, तर ऑफिसला आज सुट्टी आहे नाताळमुळे. आणि आम्ही पण जाऊन आलो आहे. सर्व देवदर्शन वगैरे झालेत आमचे. आणि आज मम्मी इथे राहणार आहे.
नाव सांग.
आम्ही गेलो होतो देवदर्शनाला, ते तुम्हाला सांगतो मी. पहिले पंढरपूर, नंतर अक्कलकोट, महाराज श्री स्वामी समर्थ आणि तुळजापूर, तुळजाभवानी आणि त्यानंतर येरमाळा. येरमाळ्याला आहे येडेश्वरी. तर या ठिकाणी गेलो होतो आम्ही. सर्व देवदर्शन झालेत यावर्षीचे. आणि मम्मी पण आलेली आहे इथे. आजच्या दिवस इथेच राहणार आहे, नंतर मग मम्मी जाईल. तर आता आज आहे मला उपवास, तर त्यामुळे मम्मीने साबुदाणा खिचडी पण बनवली आहे. तर चला आता साबुदाणा खिचडी मी खाऊन घेतो, मम्मी पण खाईल. एकदम मस्त बनवली आहे. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, व्हिडिओ येत येत जातील, तर तुम्ही सबस्क्राईब करा चॅनलला. मम्मी इथं बसली आणि साबुदाणा खिचडी वाढते आता. मम्मी व्यवस्थित बस. हे बघा, मम्मीने मस्त आवरले, मस्त दिसते मम्मी तू, एकदम सुंदर. आता मम्मी वाढते. तुला त्या प्लेटमध्ये घेतेस का?
हम्म.
ओके.
चला करा लवकर, भूक लागली.
ओके, तर चला आता आम्ही जेवण करून घेतो, सॉरी साबुदाणा खिचडी खाऊन घेतो, उपवास आहे त्यामुळं. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. ओके. ही आहे साबुदाणा खिचडी आणि बटाटा पण आहे. बटाटे आणि साबुदाणा खिचडी. दीदी नाही आहे, दीदी बाहेर गेली आहे. तर आता झालं आहे आमचं, खिचडी खाल्ली मी आणि मी बसलो आता थोडंसं काम करत बसलो आहे मी थोडंसं आणि काम करतो. तर चला, हॅलो गाईज, तर मी आवरलेला आहे आणि मम्मीला चाललो आहे मी मॉलमध्ये घेऊन. मॉल दाखवतो मम्मीला. इथे ग्रँड हाय स्ट्रीट मॉल आहे, तिथे घेऊन जातो मम्मीला, कारण आजच्या दिवसच आहे मम्मी. आणि मी आवरलं आहे मस्तपैकी, मम्मीने पण आवरलेलं आहे. तुम्हाला दाखवतो. हे बघा माझा लुक दिसतोय की नाही? ठीक आहे, मी दाखवतो तुम्हाला. आहे मी आणि मम्मीचा लुक असा आहे, मस्त दिसते मम्मी. आहे का? कसं वाटतंय तुला?
छान, एकदम फ्रेश वाटतंय. आता आम्ही मॉलमध्ये फिरायला चाललोय.
<laughs> चल जाऊ मग, आवरून घे.
चला.
मम्मीकडे मोबाईल पण आहे मस्त. चला मॉलमध्ये नेतो मम्मीला.
चला.
आवरलं ना? चला.
हो.
आणि मम्मीने हे घेतलेलं आहे. मी इथे मॉलमध्ये आलोय, किराणा मॉलमध्ये, आणि तिथून कुरडया घेतल्यात आणि शेवई घेतलेली आहे.
मम्मी घेतलं इथं. दी
काय होतं? काय होतं?
बांधू नको.
आम्ही सध्या मेगापॉलिस सर्कलला आहोत. तिथे मार्केट आहे, तिथून आता घेतलं. आणि मी मम्मीला इकडे कंपनीकडे घेऊन आलेलो आहे, कंपनी दाखवण्यासाठी. बाहेरून कंपनी मी दाखवतो मम्मीला. आणि तिथे साईडला रस्ता आहे, तिथे थांबलोय मी आणि मम्मीला दाखवतोय. तुम्ही बघा, तुम्हाला पण दाखवतो मी आता. बघा तिकडे.
ही आहे समोर कंपनी. हा रस्ता आहे आणि या साईडला आहे कंपनी बघा समोर. इथून हे थर्ड नंबरचं गेट आहे, फोर्थ नंबरचं. इथून खूप मोठा असा जवळपास 500 मीटरपर्यंत आहे एरिया सर्व. आणि मम्मीने तर कधी कॉलेज बघितलं नाही माझं कुठलंच, पण कंपनी बघितली आज.
चल, त्या पिवळ्या पट्टी यायच्या अगोदर पाय देऊन दे त्याच्यावर.
बापरे भाऊ, मला तर
नाही, दे दे पटकन.
मम्मीने एस्केलेटर पहिल्यांदा बघितलं असल्यामुळे मम्मीची थोडी गडबड झाली आणि मग मी सांगितलं मम्मीला की व्यवस्थित पाय वगैरे दे, कसं मी तर होतोच मागे, म्हणून इथं मम्मीने कशी त्यावरती पाय ठेवला ते काही दिसलं नाही या व्हिडिओमध्ये, कारण मी मागे होतो मम्मीच्या.
हा चलू नको, चलू नको, चलू नको, चलू नको.
आणि इथून पण वर जाताना पण हे झालं, तर इथून डायरेक्टली अशी वर आली मम्मी.
फर्स्ट टाइम
हा,
आणि मम्मीला मी पहिल्यांदा पुण्यातल्या खूप मोठ्या मॉलमध्ये घेऊन आलोय. ही तर अजून सुरुवात आहे, अजून खूप काही फिरवायचं आहे मम्मीला.
हात हात जरा कॅमेऱ्यात बघत राहा. त्याच्यात बघ कॅमेरा पुढं कर,
आणि आता मी मम्मीला एका स्टोअरमध्ये घेऊन आलोय मॉलमधल्याच, जे की आहे DIY, जिथे सर्व काही मिळतं.
इकडून चालू
तिथं आता मम्मी बघेल मम्मीला काही घ्यायचंय का, नाहीतर मस्त फिरवतो मम्मीला, काय काय मिळतं बघेल मम्मी सर्व काही.
बस. किती 6 प्राईस किती येते?
आणि मम्मी इथं हँगर बघतीये,
हँगर 6 पीसेस. रुपीज तर काही लिहिलं तर नाही.
पाहिजे का?
नको.
मम्मी वॉच बघते आता.
डोक्यात.
हां, इकडं बघ. काय घेते?
हे.
अच्छा.
पेटबो.
हे की तसं काही नाही, एक पण घेऊ शकते तू, तुला घ्यायचं असलं. घ्यायचं काय? टिफिनची पाहिजे
टिफिन.
असेल टिफिनची बघ ना. नाही नाही, इथं बघ तुला कोणती घ्यायची.
नको रे. फुले वाटतं भाऊ. फुले.
कोण नाही, हे बघ ना.
शर्ट आहे का?
हे बघ शर्ट आहे.
प्राईस किती आहे?
दाखव, मी सांगतो. कुठून कुठून काढली?
बघ इथे 79 रुपीज. नको.
घ्यायची तुला?
नको.
याच्यात बघ, भांडे बघते का?
हां.
सापडलं का?
नाही,
ज्युसर आहे तिथं. इथं बघ ना, इथं बघ. अंधार आहे, अंधारच येतो इथं बघ कॅमेरा. कसं वाटतंय मग मी मला?
एकदम एकदम फ्रेश वाटतंय मॉलमध्ये फिरून.
हा इकडे कसं वाटतंय?
एकदम फ्रेश वाटतंय मॉलमध्ये फिरून.
इकडे माग माग याच्यात बघ बरं का कॅमेरा. चल इकडे जाय.
जाय. त्याच्यात बघ मम्मी. चालू कर. असा हात कर का हाय. त्याच्यात दिसत. हा, चल. याच्यात.
हा.
कसं काय वाटतं मग?
एकदम फ्रेश वाटतंय.
मस्त वाटतं ना मॉलमध्ये?
आनंदी आनंद वाटतो, आनंद.
तू जाय तिथं समोर.
पुढं बरं, मला माझे पाय दुखून आले.
समोर. चल. इकडं बघ. एक्सप्लोर कर मग. जाय पुढं पुढं. इकडे ये आता. इकडे. फोटो नाही, व्हिडिओ आहे. इकडे ये अशी, इकडे इकडे ये. ये इकडे ये. हा, अशी हाच माहिती झाला. चाललंय का आता? केलं का मला एक्सप्लोर? याच्यात बघ या.
आणि मी आलो आहे गाडीकडे, पार्किंगमध्ये आलो आहे आम्ही. आणि हा आहे मी, मम्मी इथे समोर उभी आहे. मी जातो आता मम्मीकडे आणि भेटू पुढच्या.